मी कृष्ण जन्माचं एक गीत गाते. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. लक्ष तारकाने वास्तू सजविली, लक्ष तारकाने वास्तू सजविली, बीजरत्न मोत्याचे आज रुजविले, बीजरत्न मोत्याचे आज रुजविले. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. बाळ जन्मला ग सखे बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. उत्कट या दृश्याने मनास रिझविले, उत्कट या दृश्याने मनास रिझविले. बाळ दिसे मूर्त शिल्प संगमरमरी, बाळ दिसे मूर्त शिल्प संगमरमरी. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. गोड सूर बासरीचा मधुर तानही, गोड सूर बासरीचा मधुर तानही, जणू काही सर्व कळे हलवी मानही, जणू काही सर्व कळे हलवी मानही. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. कृष्ण बाळ असूनही कशी आली जाण, कृष्ण बाळ असूनही कशी आली जाणही. बाळ हसत आईचा पदर तो धरी, बाळ हसत आईचा पदर तो धरी. बाळ जन्मला ग सखे यशोदे घरी, काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. वंशवेल दुसऱ्याची कुशीत पोसते, वंशवेल दुसऱ्याची कुशीत पोसते. गोड हसू बाळाचे यशोदा सुखविते. गोड हसू बाळाचे यशोदा सुखविते. देवता ही स्ववे भाग्य पोसिते. भाग्य देवता ही स्व भाग्य पोसिते. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. बाळ जन्म लाग सखे यशोदे घरी. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. काय नाव ठेवूयाचे कृष्ण की हरी. धन्यवाद.